हॅलो फ्रेंड्स, आपण रोज पोळ्या बनवण्यासाठी जे पीठ घेतो ते पीठ घ्यायचं. त्या पिठात थोडं किंचित मीठ, थोडं तेल टाकून त्याला छान मळून घ्यायचं आणि मळून झाल्यानंतर परत त्याला थोडं त्याच्यावर थोडं मोहन टाकून त्याला परत मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग 10-15 मिनटासाठी त्याला रेस्ट करायला ठेवायचं आणि मग त्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून त्याला साईडला ठेवायचं. आणि मग याच लाट्यांना छान तेल लावून, पीठ नाही लावायचं, तेल लावून याला जितकं बारीक लाटता येईल तितकं बारीक लाटून घ्यायचं. आणि मग ह्या पोळीवर परत तेल पसरवून घ्यायचं आणि जसजशा आणि त्याला फोल्ड करायचं, परत तेल लावायचं, परत फोल्ड करायचं आणि खालून वरून परत त्याला तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याला स्टीमरमध्ये ठेवायचं. 10-12 मिनिट त्याला शिजू द्यायचं. अशा प्रकारे आपले कानोले रेडी होतात. तसं त्याच प्रकारे पातेल्यातही ठेवायचं, खाली पाणी ठेवायचं, गाणीमध्ये हे कानोले रचून द्यायचे. अशा प्रकारे पातेल्यातही 10-12 मिनिटात रेडी होतात. नागपंचमीसाठी स्पेशल कानोले आणि खीर रेडी आहे. आवडलं असेल तर please like, share and subscribe करा. Thank you.